दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
न्हावा शेवा पोर्ट उरण येथे एका सरपंचाच्या मुलाचा अपघात झाल्याने त्याने एकशे अकरा वाहन चालकांना मारण्याची शपथ घेतली आहे. चालकांना दिसेल तिथे कापून टाकलं जात आहे. आतापर्यंत पंधरा ते वीस वाहन चालकांना मारून टाकलं असून पोलीस देखील चालकांची मदत करत नाहीत. चालकांनी न्हावा शेवा पोर्टकडे जाऊ नये अशा आशयाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर अज्ञात व्यक्तीने टाकला होता.
हाँ, क्या हुआ? कितने जन? पांच जन और? ठीक। भाइयों, पांच ड्राइवर और मारे गए। बंबई में न्हावा शेवा रायगढ़ डिस्ट्रिक्ट सरपंच के लड़के को एक्सीडेंट हुआ, उसने एक सौ ग्यारह ड्राइवर मारने की कसम खाई है और कोई प्रशासन कोई प्रशासन सपोर्ट नहीं कर रहा है। वहां पे एक पुलिस वाला भी वहां खड़ा नहीं रहता है, ड्राइवर को पकड़ के मारा जा रहा है। ज्यादा से ज्यादा शेयर करो, बात बहुत ऊपर तक जानी चाहिए। कुत्तों की तरह काटे जा रहे हैं, सीधा गला काट के फेंक दिया जा रहा है। प्लीज ज्यादा से ज्यादा शेयर करिए कि ड्राइवर वहां पे सेफ रहे। और कंटेनर ड्राइवर जितने भी हैं, Raigad district, Mumbai, Nhava Sheva port side या कंटेनर यार्ड साइड मत जाना, क्योंकि वहां पे तुरंत जो भी है बाथरूम करने भी खड़े रहोगे तो भी आके तुरंत काट के चले जाएंगे। बहुत बुरी हालत है वहां पर।
या व्हायरल व्हिडिओमुळे ट्रेलर चालक आणि ट्रान्सपोर्टर्समध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. वाहन चालक या मार्गावर प्रवास करण्यास घाबरत होते. मात्र ही बाब पूर्णपणे खोटी असल्याचं आणि कोणीतरी खोडसाळपणा करून अशा पद्धतीनं सोशल मीडियावर अफवा पसरवण्याचं काम करत असल्याचं न्हावा शेवा पोलीस ठाण्यामार्फत सांगण्यात आलंय. हा व्हिडिओ बनवणाऱ्या आणि तो सोशल मीडियावर व्हायरल करणाऱ्या इसमाविरुद्ध दिनांक तेरा जानेवारी रोजी माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार एक अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला होता. या खोट्या व्हिडिओच्या कर्त्या धर्त्याचा शोध घेऊन त्यावर कारवाई करण्याचे पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन पनवेलचे पंकज डहाणे यांनी आदेश दिले होते. या प्रकरणी सहाय्यक पोलीस आयुक्त पोर्ट विभाग धनाजी क्षीरसागर आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजीव धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली तयार करण्यात आलेल्या पथकानं आरोपी पंकज रामजी गिरी राहणार वडोदरा गुजरात याच्या वडोदरा येथील कार्यालयातून मुसक्या आवळल्या. त्याच्या विरोधात आता कायदेशीर कारवाई करण्याची प्रक्रिया चालू आहे. तपासामध्ये आरोपीनं त्याला मिळालेल्या ऐकीव माहितीच्या आधारे हा व्हिडिओ बनवल्याचं कबूल केलंय.
मेरा नाम पंकज गिरी है, मैं वडोदरा गुजरात से हूँ। मेरा ट्रांसपोर्ट का ही बिजनेस है। मैंने जो वीडियो बनाया था कि न्हावा शेवा में ड्राइवरों को काटा जा रहा है, मारा जा रहा है, सरपंच के लड़के का एक्सीडेंट हुआ, उन्होंने कसम खाई कि मैं एक सौ दस ग्यारह ड्राइवर मारूंगा, पंद्रह बीस मारे गए। ये सब गलत अफवाह थी। ड्राइवरों का गलत गलत फोन, गलत अफवाहें फैलाई, एडिट किया गया लोगों को।
न इंस्टाग्राम पे जो मैंने वीडियो डाला, मैंने दूसरे दिन ही डिलीट किया, क्योंकि ये चीज गलत थी। यहाँ पे ही मैं हूँ।
मात्र या अफवेमध्ये कोणतंही तथ्य नसल्याचं न्हावाशेवा पोलीस ठाण्याकडून ट्रेलर चालकांना सांगण्यात आलंय. अवजड वाहन चालकांनी कोणत्याही अफवेवर विश्वास न ठेवता प्रवास करावा. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.